नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS MALEGAON. Malegaon पूर्व भागातील माजी नगरसेवक अजीज लल्लू यांच्यावर झालेला हल्ला हा कौटुंबिक वादातून झाल्याची माहिती समोर आली आहे. परंतु त्याच्यावर अज्ञातांनी हल्ला केल्याची अफवा गावभर पसरली होती. लोकांनी सोयीनुसार त्याचे अर्थ लावून घेतले होते. या घटनेतून काही लोकांकडून पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले होते. परंतु या घटनेतील तथ्य समोर आले असून कौटुंबिक वादातून हा हल्ला झाल्याची माहिती प्रथमदर्शनी समोर आली आहे. यातील दोघं पक्षकारांनी एकमेकांविरोधात आयशानगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यातून हे असे लक्षात येते की हजार खोली गट नंबर दोनमध्ये कोपऱ्यावर असलेल्या गाळ्यावरून व घराच्या वाटे हिस्स्यावरून एकमेकांमध्ये काही दिवसांपासून वाद आहेत. त्यातून हे प्रकरण घडले असल्याचे समजते. सुजाण नागरिकांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन देखील करण्यात आले आहे.